राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. Namaskar live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. गोव्याजवळ समुद्रात भारतीय नौदलाचं विमान कोसळलं, पायलटासह दोघे बेपत्ता. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून महाराष्ट्राला दोन हजार कोटीची मदत. अतिरिक्त शिक्षकांना चार महिन्याचे वेतन मिळणार. अकरा एप्रिल रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन. सत्तावीस मार्च ते चार एप्रिल पर्यंत नांदेडमध्ये रामकथा ज्ञानयज्ञ व सत्संग महोत्सवाचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. भारतीय नौदलाचं डॅनियर जातीचं गस्त घालणारं विमान काल गोव्याच्या दक्षिणेला समुद्रात कोसळलं आहे. या विमानाचा वैमानिक आणखी एक अधिकारी बेपत्ता असून त्यांचा शोध सुरू आहे. रात्री अकराच्या सुमारास हा अपघात झाला. नियमित गस्तीसाठी या विमानानं उड्डाण केलं होतं. त्यानंतर समुद्रामध्ये पंचवीस नॉटिकल मैदानावर विमान कोसळलं. विमानामधल्या अधिकाऱ्यांपैकी एकाला बचवण्यात यश आलं आहे, पण वैमानिक आणि आणखी एक अधिकारी अपघातानंतर कुठलाही मागोवा मिळालेला नाही. रात्रभर या दोघांना शोधण्याचं काम सुरू आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे हवालदिल झालेल्या राज्यातील शेतकऱ्यांना अखेर केंद्र सरकारनं दोन हजार कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. पिकाचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी विशेष पथकही पाठवू अशी घोषणा कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी केली आहे. महाराष्ट्रातील विविध भागांना अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं झोडपलं आहे. या नैसर्गिक आपत्तीनं पिकाचं मोठं नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. नुकसानामुळे कर्जबाजारी झालेल्या काही शेतकऱ्यांनी आत्महत्या देखील केली होती. अखेर केंद्रातील मोदी सरकारनं शेतकऱ्यांच्या मन की बात ओळखून राज्यासाठी मदत जाहीर केली. दिल्लीत दुष्काळग्रस्त आणि अवकाळी पावसाने झोडपलेल्या राज्यासाठी बैठक पार पडली. ऑनलाईन ऑफलाईन प्रक्रियेतील सावळ्या गोंधळामुळे गेल्या पाच महिन्यापासून वेतन रखडल्यामुळे त्रस्त झालेल्या शेकडो अतिरिक्त शिक्षकांच्या मागील चार महिन्यांच्या वेतन देयक शिक्षण अधिकाऱ्यांची स्वाक्षरी केल्यामुळे त्यांच्या नियमित वेतन अदायीचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या खाजगी प्राथमिक शाळेतील सुमारे तीनशे शिक्षकांचे जिल्हा परिषदेच्या विविध शाळेत दोन वर्षापूर्वी समायोजन करण्यात आले आहे. त्यानुसार ते सर्वजण विविध तालुक्यातील शाळांमधून अध्यापनाचे कर्तव्य बजावत असले तरी त्यांचे वेतन मात्र मूळ शाळेच्या आस्थापनेवरूनच काढण्यात येत होते. परंतु गेल्या वर्षीपासून जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी वेतन अदायीची प्रक्रिया शालार्थ प्रणाली ऑनलाईन करण्यात आली आहे, परंतु अतिरिक्त शिक्षकांचे वेतन ऑफलाईन करण्यात येत होते. परंतु मागील माहे नोव्हेंबर दोन हजार चौदा पासून त्यांचे नियमित वेतन रखडले आहे. त्यामुळे पगाराअभावी त्यांच्या कुटुंबियावर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच अधिकारी विवेचनेत सापडल्यामुळे त्यांना अनेक अडीअडचणींना सामना करावा लागत आहे. त्यामुळे त्रस्त व हवालदिल झालेल्या या अतिरिक्त शिक्षकांनी संविधान शिक्षक महासंघ व कृती समितीच्या माध्यमातून जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन उपोषण केले होते. तसेच शिक्षक संचालय पुणे कार्यालयामार्फत त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला आहे. त्यामुळे वेतन अदा करण्याचे आदेश शिक्षण संचालनालयाकडून गेल्या आठवड्यात प्राप्त झाले होते. परंतु येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडून त्या अनुषंगाने कुठलीच कार्यवाही करण्यात आली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेकडो अतिरिक्त शिक्षकांनी संविधान शिक्षक महासंघाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत भालेराव यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी प्राथमिक शिक्षण अधिकारी संदीप कुमार सोनटक्के यांच्या निधी कक्षात बराच वेळ ठिय्या मांडला. तसेच रखडलेले वेतन तात्काळ अदा करून कुटुंबियांची उपासमार थांबवावी अशी मागणी केली. त्यामुळे अतिरिक्त शिक्षकांच्या माहे नोव्हेंबर दोन हजार चौदा ते फेब्रुवारी दोन हजार पंधरा अशा चार महिन्याच्या वेतन देयकावर सोमवारी सायंकाळी उशिरा स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे रखडलेले चार महिन्याचे वेतन मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्यामुळे या अतिरिक्त शिक्षकांमधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली यांच्या निर्देशानुसार नांदेड जिल्ह्यातील सर्व न्यायालय शनिवार अकरा एप्रिल दोन हजार पंधरा रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये सर्व न्यायालयातील प्रलंबित दिवाणी फौजदारी एकशे अडतीस, मोटार वाहन अपघात, भूसंपादन व इतर तडजोडी योग्य प्रकरणाचा समावेश करण्यात आला आहे. बी एस एन एल आणि इतर मोबाईल कंपन्या याची दाखलपूर्व प्रकरणे तसेच विविध बँकांची दाखलपूर्व प्रकरणे व बँकेच्या कर्जासंबंधित दावा दाखलपूर्व करणे देखील या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये तडजोडीकरिता ठेवण्यात आली असल्याची माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव न्यायमूर्ती सी पी नेरे यांनी दिली आहे. श्री सालासार भजन मंडळ रंजक जयंती महोत्सवानिमित्त वृंदावन निवासी आचार्य गोस्वामी श्री गौरव कृष्ण महाराज यांच्या रामकथा ज्ञानयज्ञ व भजन सत्संग महोत्सवाचे आयोजन सत्तावीस मार्च ते चार एप्रिल या दरम्यान कौठा परिसरातील ओम गार्डनच्या जवळ सालासर धाम येथे करण्यात येणार असल्याची माहिती सालासार भजन मंडळाचे माजी अध्यक्ष गिरिराज लोहिया यांनी एका पत्रकार परिषदेत बोलताना दिली. शहरातील वजिराबाद भागात असलेल्या सालासार भजन मंडळ सन एकोणीसशे नव्वदला स्थापना झाली. हैदराबाद येथील प्रसिद्ध भजन गायक पूरणमल व्यास यांनी नांदेड येथे भजनाचा कार्यक्रम घेत असताना भजनात सहभागी होणारे रमेश्वर तिवारी यांची भजनासाठी असलेली आवड पाहता त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे भजन मंडळ त्यांना समर्पित केले. तेव्हापासून रामेश्वर तिवारी हे गेल्या पंचवीस वर्षांपासून शहरात, जिल्ह्यात व इतर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भजनाचे कार्यक्रम घेत आहेत. हे भजनी मंडळ फक्त भजनी मंडळ नसून अनेक सामाजिक उपक्रमही त्यांनी राबवले आहेत. या भजन मंडळीचे आतापर्यंत चोवीस वर्ष पूर्ण झाले असून पंचवीसव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहेत. या पंचवीसव्या पदार्पण सोहळ्याच्या निमित्ताने शहरात कौठा या भागात सालासर धाममध्ये पंडित श्री गौरवकृष्ण महाराज रामकथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन सत्तावीस मार्च ते चार एप्रिल या कालावधीत करण्यात आला आहे. ही रामकथा ज्ञानयज्ञ दुपारी दोन ते सायंकाळी सहा या वेळेत दररोज केली जाणार आहे. आज असणारी काही वाढदिवस. रमेश रावते पाटील आलेगावकर यांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. गोव्याजवळ समुद्रात भारतीय नौदलाचे विमान कोसळलं, पायलटासह दोघे बेपत्ता. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून महाराष्ट्राला दोन हजार कोटीची मदत. अतिरिक्त शिक्षकांना चार महिन्याचे वेतन मिळणार. अकरा एप्रिल रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन. सत्तावीस मार्च ते चार एप्रिल पर्यंत नांदेडमध्ये रामकथा ज्ञानयज्ञ व सत्संग महोत्सवाचे आयोजन.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.